आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या शाळांसाठी आणि पर्यायाने विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्यातल्या शाळांमध्ये एक अभियान हे राबवायचं असून त्या अनुषंगाने दोन महत्त्वाची पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजचं हे पत्र जे आहे ते शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक 23/3/2025 आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण, माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय प्रशासन अधिकारी, महानगरपालिका, नगरपालिका यांना पाठविण्यात आलेला आहे. या पत्राचा विषय आहे नशा मुक्त भारत अभियान अंतर्गत शालेय स्तरावर अंमली पदार्थाच्या वापराविरोधी जनजागृतीसाठी उपाययोजना करण्याबाबत आणि त्या अनुषंगाने संदर्भ आहे दिनांक 13 फेब्रुवारी 2025 महत्त्वाचं पत्र. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये सूचित करण्यात येते की भारत सरकारच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने नशामुक्त भारत अभियान अंतर्गत शालेय विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थाच्या वापराविरोधी जनजागृती करण्यासाठी विविध उपाययोजना हाती घेण्याबाबत निर्देश दिले आहेत. अंमली पदार्थाचे सेवन आणि तस्करीवर उपाय म्हणून शालेय स्तरावर व्यापक जागरूकता कार्यक्रम आवश्यक असल्याचे सांगितले आहे. त्यास अनुसरून राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्यामार्फत त्वरित पुढील प्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. शालेय स्तरावर अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रम राबविणे, विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाच्या धोक्यापासून दूर ठेवण्यासाठी प्रभावी जनजागृती करण्याची आवश्यकता आहे. त्या अंतर्गत पुढील कार्यक्रम शाळांमध्ये राबविण्यात यावे. विशेष चर्चासत्र व कार्यशाळा, शाळांमध्ये तज्ज्ञ व्यक्ती आणि डॉक्टर यांचे मार्गदर्शनपर व्याख्याने आयोजित करावीत. प्रभावी दृकश्राव्य साधने, अंमली पदार्थाचे दुष्परिणाम स्पष्ट करणारे व्हिडिओ, पोस्टर्स, पॉवरपॉईंट सादरीकरणाचा उपयोग करावा.
विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन सत्र, मानसिक आरोग्य व व्यसनमुक्ती यावर भर देणारी समुपदेशन सत्रे घ्यावीत. नशामुक्त भारत अभियानातील सहभाग. भारत सरकारने दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी नशामुक्त भारत अभियानाचा 5वा वर्धापन दिन साजरा केला आहे. त्यानिमित्ताने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पुढील गोष्टी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. NMBA अंतर्गत सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी प्रतिज्ञा घ्यावी आणि NMBA पोर्टलवर नोंदणी करावी. तसेच NMBA अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या उपक्रमांचा समावेश, जसे की अंमली पदार्थविषयी जनजागृती मोहीम, कार्यशाळा आणि विविध उपक्रमांचा समावेश आहे. नशामुक्त भारत अभियानांतर्गत नवचेतना हे प्रशिक्षण मॉड्यूल विकसित करण्यात आले आहे, ज्यामध्ये शिक्षकांना विद्यार्थ्यांना या विषयावर संवेदनशील करण्यास मदत होईल. वरील सर्व उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी आपल्या जिल्ह्यात राबविण्यात आलेल्या उपाययोजनांचा तपशीलवार अहवाल फोटोसह या कार्यालयास दरमहा सादर करण्यात यावा. तदनुषंगिक वरील कार्यवाही तातडीने हाती घेण्यात यावी व त्याबाबत संपूर्ण अहवाल प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत राज्यस्तरीय कार्यालय, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे या कार्यालयातील सामाजिक शास्त्र विभागाच्या ईमेलवर अहवाल पाठवण्यात यावा. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपल्या स्तरावरून शाळा मुख्याध्यापक, शिक्षक यांना आदेशित करावे. पालक, शालेय व्यवस्थापन समिती यांना अवगत करावे. या अनुषंगाने आपल्या स्तरावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रव्यवहार करण्यात यावा. अशा प्रकारचं हे महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.